नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा घेऊयात पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. चिंचवड मतदारसंघातील वाकड येथील मालपाणी ग्रीन्स कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये साठ किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन आमदार ShankarJagtap यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्तुत्य उपक्रमासाठी सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांचे आणि रहिवाशांचे आमदार जगताप यांनी विशेष कौतुक केलं आणि या हरित उपक्रमासाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी या कार्यक्रमात पर्यावरणाशी संबंधित काही महत्त्वाचे मुद्देही मांडण्यात आले. वीस जुलै रोजी संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीत थाटात दाखल झाली. ज्ञानोबा माऊली तुकारामाच्या गजरात भक्तांनी टाळ मृदुंगाच्या तालावर स्वागत केलं. पालखी सोलापूर रस्त्यावरील रिंग रोड मार्गे शहरात फिरले. अनेक ठिकाणी सेवा केंद्र, फुलांची सजावट आणि स्वागत फलकांनी भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. त्याच दिवशी संत तुकाराम महाराजांची पालखीही आली. रात्री माऊलींचा मुक्काम गोसावी महाराज मंदिराजवळ झाला. हरिपाठ, कीर्तन, भजनाने भक्तीची रंगत वाढली होती. पिंपळे गुरव परिसरातील सृष्टी चौक ते शंकरवाडी मार्गावर तब्बल तेवीस कोटी एकोणचाळीस लाख रुपये खर्चून तयार केलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्ता अवघ्या दहा महिन्यातच खराब होऊन उखडला आहे. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे या रस्त्यांवर वारंवार भेगा पडत असल्याने स्थानिक नागरिकात संतापाची लाट उसळली असून रस्त्याच्या कामाची चौकशी करावी अशी मागणी केली जाते. रावेत येथील झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या प्रकल्पात अनियमितता झाल्याचा गंभीर आरोप करत या प्रकल्पाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी जोरदार मागणी आमदार ShankarJagtap यांनी रविवारी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केली. या संदर्भात लवकरच pune एस आर ए कार्यालयाकडे अधिकृत पत्र सादर करण्यात येणार असून संपूर्ण व्यवहाराची पारदर्शकता माहिती करून घेण्यासाठी चौकशी पुरवठा केला जाणार आहे, असंही आमदार जगताप यांनी स्पष्ट केलं आहे. घरगुती हिंसाचाराच्या प्रकरणात आरोपीला अटक न करण्यासाठी आणि त्याच्या बाजूने त्रुटीपूर्ण आरोपपत्र न्यायालयात पाठवण्यासाठी तीस हजारांची लाच घेताना रावेत पोलीस ठाण्यातील महिला कॉन्स्टेबल आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अडकले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात दोघेही अधिकारी अडकले असून त्यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंजवडी I T park परिसरातील गंभीर वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी एकोणीस जुलै रोजी पोलीस, एम I D C आणि I T कंपन्यांच्या संयुक्त सहकार्याने सर्वेक्षण करून पांडवनगर, शिवाजी चौक आणि विप्रो चौकसह अनेक चोक पॉइंट्स ओळखण्यात आले आहे. तातडीच्या उपाययोजनांमध्ये पोर्टेबल सिग्नल, अतिक्रमण हटाव, वॉर्डनची संख्या वाढवणे आणि वाहतुकीचे योग्य नियमन करण्यात येणार आहे. दीर्घकालीन उपायांमध्ये सहा रस्त्यांचे रुंदीकरण, मेट्रो लाईन तीनचं काम आणि सिग्नल पॉइंट अथॉरिटीची नियुक्ती अशा गोष्टींचा समावेश आहे.
चिखलीमध्ये तब्बल सतरा वर्षानंतर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन झालं. दरम्यान संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. भक्तिभावाच्या रसात हा परिसर न्हावून निघाला आहे. नागरिकांमध्ये देखील या पालखी सोहळ्यानिमित्त आनंदाचं वातावरण आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत राहा pimpri चिंचवड न्यूज.